Rotary Club Pune Sinhagad Road आणि shabdsahyadri Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने रोटरी वॉटर ऑलिम्पियाड अंतर्गत आयोजित राष्ट्रीय जलमित्र वक्तृत्व स्पर्धा 2020-21ला आता सुरुवात झाली आहे. या निमित्ताने स्पर्धेचे संयोजक शब्दसह्याद्री फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक sai mahashabde आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी निमंत्रित करते प्राध्यापक sai mahashabde यांना.
नमस्कार. Rotary Club Pune Sinhagad Road आणि shabdsahyadri Foundation आयोजित राष्ट्रीय जलमित्र वक्तृत्व स्पर्धेत आपण सगळे सहभागी झालात त्याबद्दल आपले सर्वप्रथम धन्यवाद. मित्रांनो, पाणी पाणी असेल तर शेती आहे, पाणी आहे तर उद्योग आहे, पाणी आहे तर विकास आहे, पाणी आहे तर शांतता आहे, पाणी आहे तर निसर्ग आहे, पाणी आहे तर तुमचं माझं या संपूर्ण पृथ्वीतलावरच्या प्रत्येकाचं अस्तित्व आहे. म्हणूनच तर म्हणतात की पाणी म्हणजे जीवन. पाणी हे अनमोल आहे. अशा या अनमोल पाण्याचे पृथ्वीतलावरचे जे साठे आहेत ते मर्यादित आहेत आणि ही मर्यादित साठे मानवजातीला पुरतील का हा एक फार मोठा प्रश्न आहे. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढतीये, औद्योगिकरण वाढतंय, पाण्याची मागणी वाढतीये आणि त्यामधून पाण्यावरून आता संघर्ष पेटला आहे. गल्ली गल्लीचा संघर्ष आहे, शहरा शहराचा संघर्ष आहे, राज्या राज्याचा संघर्ष आहे, देशा देशाचा संघर्ष सुरू आहे आणि पाणी प्रश्न पेटून उद्या तिसरं महायुद्ध होतं की काय अशी परिस्थिती तयार झालेली आहे. मित्रांनो, या पाणी प्रश्नावरून अखिल मानवजातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. त्यामुळं हीच ती योग्य वेळ आहे की जी आपण पाण्याच्या संदर्भामध्ये अत्यंत गांभीर्याने विचार केला पाहिजे. मित्रांनो, पाणी तयार केलं जाऊ शकतं का याचाही संशोधकांनी विचार केला, परंतु मानवासाठी ही गोष्ट अशक्य आहे हेही आता लक्षात येते. अशा वेळीस पाण्याची बचत हीच पाण्याची निर्मिती ही गोष्ट लक्षात ठेवून आपण पाणी वाचवलं पाहिजे. त्यासाठी पाण्याबद्दल आपली आस्था वाढली पाहिजे. त्यासाठी पाणी हे आपलं आहे, पाणी ही संपत्ती आहे ही गोष्ट जनमानसामध्ये रुजली पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण संपत्तीची नियोजन हे अत्यंत काटेकोर करतो, अगदी त्या पद्धतीनं पाण्याच्या प्रत्येक थेंबाचं नियोजन आपल्याला करावं लागेल आणि त्यासाठीच जलसाक्षरता होणं गरजेची आहे. जलसाक्षरता ही सगळ्या स्तरावर झाली पाहिजे. मग त्यासाठी आपण काय काय करू शकतो याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्यासाठीच एक जबाबदारीचं भान म्हणून Rotary Club Pune Sinhagad Road आणि शब्दसह्याद्री फाउंडेशननी ही राष्ट्रीय जलमित्र वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली की ज्या माध्यमामधून आपण काही लोकांपर्यंत जलसाक्षरतेची संकल्पना समजून सांगू शकतो, त्यांच्यापर्यंत तो विचार घेऊन जाऊ शकतो. आणि म्हणूनच मित्रांनो, तुम्ही अत्यंत जबाबदारीने या स्पर्धेत सहभागी झालात आज तुमची वाणी ही पाण्यासाठी सार्थकी लागणार आहे. तुमच्या पाणीदार भाषणामधून लोकांना पाण्याचं महत्त्व कळेल, लोकांना पाण्याचं नियोजन कळेल, लोकांना पाण्याबद्दलची आस्था तयार होतील, त्यातून लोक जलसाक्षर होतील आणि पाणी बचतीचा मंत्र हा सगळ्यांपर्यंत पोहोचेल. खऱ्या अर्थानं त्याच वेळेस ही स्पर्धा यशस्वी होईल. म्हणून जास्तीत जास्त लोक याच्यात सहभागी झाले पाहिजे, कारण लोकसहभागावरतीच या चळवळीचं यश अवलंबून आहे आणि ही चळवळ आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धकांची भाषणं ऐकावीत, ती शेअर करावीत, त्यावर कमेंट्स कराव्यात आणि जलसाक्षरताची ही मोहीम सगळ्यांनी पुढे घेऊन जावी. स्पर्धेच्या निमित्तानं एक गोष्ट मला इथं आवर्जून सांगायची आहे की रोटरी क्लब पुणे सिंहगड रोडचे सगळे पदाधिकारी, President Mrunmayee Pasalkar madam, Manjusha Gogate madam, Sharad Deshpande sir, Ashok Bhandari sir आणि या स्पर्धेचे प्रकल्प प्रमुख माननीय सतीशजी खाडे सर या सगळ्यांचं मार्गदर्शन, पाठबळ यातूनच ही स्पर्धा आज यशस्वी होत आहे. तसेच या स्पर्धेला औरंगाबादच्या उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर मॅडम, सोलापूरच्या DCP Deepali Khadge madam, Aurangabad Lokmat समाचारचे कार्यकारी संपादक अमिताभजी श्रीवास्तव सर या सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाल्या. त्यांनाही या निमित्तानं मी धन्यवाद देतो. या स्पर्धेचं संयोजन अत्यंत नियोजन पद्धतीनं करण्यासाठी शब्दसह्याद्रीची कोर टीम अथक परिश्रम करते आहे. त्यात प्राजक्ता, तेजस, अंतरा, स्वप्नजा, शीतल, ऋषी हे सगळे तरुण पुढाकार घेताय, मेहनत घेताय, त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.